पाच जनावर.
व्हिडिओ करायला. हा, बोला महाराज, महाराज बोला.
आज लोक माणसाला कलर लावतात, आम्ही म्हणजे पशु पक्षी प्राण्यासोबत कलर लावून रंगपंचमी साजरी केलेली आहे. कारण गोकुळामध्ये श्रीकृष्ण गाई चरवायला यायचा म्हणून नाव आहे रंगपंचमीला. उत्सव फक्त कृष्णापासूनच सुरुवात झालेली रंगपंचमी. होळी तर ते सण वेगळा आहे होळीचा, पण रंगपंचमी दुसऱ्या दिवशी असते. रंगपंचमी पशुपक्षी प्राण्यासोबत गाईसोबत केली पाहिजे, जनावरासोबत. कारण लोक इतर पार्ट्या करून रंगपंचमी साजरी करतात, म्हणून प्राण्यासोबत जर आपण रंगपंचमी साजरी केली तर एक चांगला मेसेज जाऊ शकतो. आणि लोक म्हणजे माणूस आणि जनावरामध्ये आणि प्राण्यामध्ये प्रेम काय असते तर हे रंगपंचमीमधून साजरं केलं, म्हणून नावच आहे रंगपंचमी. तर लोकांना अर्थ वेगळा काढू नये म्हणून या ठिकाणी आम्ही गोमाता असो किंवा नंदीबैल महाराज असो, कारण शेतकऱ्यासाठी असो किंवा इतर याच्यासाठी असो की मूळ पाया हे काय आहे रंगपंचमीचा हे लोक विसरत चाललेले आहेत. तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात असो किंवा त्याचा महत्त्व घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.
धन्यवाद.